त्याला जाग नाही का बघ बरं, जाग नाही तिला.
अरे सगळे चालत काय साप बघायला?
नाही.
गाडी कोणाची?
आपली काढू का?
थांबा, हा घेते का पुढे थोडीशी?
माऊली गाडी द्या.
लॉक लॉक नाही गाडी.
लॉक
थोडीशी अलीकडे ओढावं लागेल व्हिडिओ. हा, आला कुठून तुम्ही बघितले आता ना साप?
इकडून आलो.
इकडून आला का?
बाहेरून आली. हा शी देऊ का हो?
तर इथे बघू
काय लय मोठी, लय मोठी.
जाय देणार नाही मग आता कुठून बारी आणायची?
शकता गाडी पार्क करतात आणि गाडीच्या पार्किंगमध्ये इथे साप दिसलेला त्यांना, त्यांनी आपल्याला कॉल केला.
खायचं नाही का म्हणजे?
आज नेमकं गणपती बाप्पा सगळीकडे बसलेत, सगळीकडे आगमनाची तयारी आहे. आणि या ठिकाणी बरं झालं गाडीवर नाही घुसला हा साप, ह्याच्यामध्ये घुसल्यावर सगळी गाडी खोलत बसावं लागलं असतं, लवकर निघला पण नसता. तर तस्कर जातीचा साप आहे, बिनविषारी साप आहे, विषारी नाही आहे हा, तस्कर साप आहे.
नाही.
इंग्लिशमध्ये कॉमन ट्रिंकेट, बिनविषारी साप आहे. तर त्याच्यावरचे पट्टे बघितले की असं वाटतं विषारी आहे.
थांबा थांबा,
शेपटीत दिसते.
हा.
आम्हाला वाटलं नागच येतो ना.
नाग आहे, नाग तर फन काढतो ना. तर हा तस्कर साप ओळखायचा कसं ते एकदा सांगते मित्रांनो.
मोठं आहे ना?
जागेवर तुम्ही इथे डोक्यावर जर बघितलं ना तर त्याच्या दोन रेषा दिसतील समोर डोक्यावर, अशा काळ्या कलरच्या अशा दोन अशा थोड्याशा पट्ट्या गेलेल्या आहेत आणि त्याला एक यू शेप सुद्धा दिसतोय. आणि शेपटीकडचा भाग जर बघितलं तर पूर्ण प्लेन लाईन आहे आणि इकडे बॉडीवर जर बघितलं तर आडव्या रेषा आहेत पांढऱ्या काळ्या. तर हा बिनविषारी तस्कर साप आहे आपल्या भागातील. तर आता आपण त्याला रेस्क्यू करतो. आता त्याची जी पोझिशन आहे त्याला भीती जाणवलेली आहे आपल्यापासून, त्यामुळे तो कधी पण अटॅक करू शकतो. तर आपण एकदम शांततेमध्ये त्याला पकडणार आहे. तर साप हा ज्यावेळेस मान फुगवतो ना त्यावेळेस जोराचा चावतो. अजून तर त्याने मान तर नाही फुगवलेली आहे, पण त्याला हे जाणवलंय की मला आता इथून धोका आहे, तो पळण्याच्या प्रयत्नात आहे.
आणा बाहेर जरा. थांब, आणतो बाहेर ये, थांब. तुला आणलं बाहेर. तुला आणलंय इकडे.
एकदम शांत पद्धतीने पकडले. तर पावसाळ्यामध्ये पार्किंगमध्ये गाड्या वगैरे आपण लावतो आणि पावसाळ्यामध्ये हे साप खूप जास्त प्रमाणात बाहेर पडतात, त्यामुळे थोडीशी काळजी घ्या. त्याच्या अंगावरच्या पट्ट्या तुम्हाला क्लिअर दिसतील आता, पूर्णपणे पांढऱ्या आणि काळ्या पट्ट्या आहेत. आणि शेपटीकडे जर बघितलं तर त्या पट्ट्या पूर्णपणे नष्ट होतात आणि त्याऐवजी फक्त एक सिंगल काळी लाईन येते, जी या बाजूने देखील असते आणि या बाजूने देखील आहे, दोन्ही साईडला. तर बिनविषारी साप आहे. करूयात पॅक पहिला.
गाडी
चावण्याचा का प्रयत्न नाही करत?
अरे तो धर साप.
चावण्याचा प्रयत्न का नाही करत? आम्ही जर असं दिसला तरी घाबरतो मग.
त्याला पकडलं ना तर त्याचं पकडण्याची टेक्निक असतात. त्याला मी त्रास देऊन नाही पकडले, एकदम अलगद. हे बघा माझे हात कसे आहेत पूर्णपणे, मी त्याला कुठे असं घट्ट धरलेलं नाहीये. हे बघा माझ्या बोटामध्ये तो स्वतःच
अरे बापरे.
फिरतोय.
थांबलेला आहे.
आणि असं पळून जायचा का नाही प्रयत्न करीत तो?
पळून जाण्याचा प्रयत्न करतो ना, पण आता त्याला माझ्यापासून काही भीती नाहीये ना. ज्यावेळेस माझ्यापासून त्याला भीती जाणवेल त्यावेळेस तो एकतर हा जर भीती जाणवेल तर पळून जायचा प्रयत्न करेल, नाही तर मग मला चावायचा प्रयत्न करेल.
असं म्हणजे घट्ट पकडला बिकडला तर? आम्हाला वाटलं तुम्ही असं नाही का मनका विनका असं धरत असताना म्हणून तो काय करत नाही.
सापाच्या तोंडाला पकडून साप पकडणे ही चुकीची पद्धत आहे.
हा.
त्याचा गळा दाबून पकडणे, आपण बाळाला कसं असं गळा हातात उलट लटकवतो का, एक पद्धत असते ना त्याला पकडण्याची, नाजूक असतं म्हणून.
हा. हो.
तसेच साप देखील नाजूक असतात. त्यांना जर असं गळा पकडून आपण पकडलं त्यांना पण त्रास होतो.
आणि ते तुम्ही म्हटलं की हे आडवे पट्टे आहेत त्याच्यावर, आणि विषारी असेल तर काय उभे पट्टे असतात का?
हो.
असं काय असतं विषारी असल्यावर?
नाही नाही, आडवे पट्टे म्हणजे काय होतं, हे जर पट्टे बघितले ना तर लोकांना असं वाटतं की पट्टे दिसतात ते म्हणजे विषारीच साप.
विषारी.
पट्टे असतात विषारी सापांना. आता जसं मण्यार साप, मण्यार सापाला पांढऱ्या पट्ट्या असतात दुरेगी, तर तो विषारी आहे.
हा.
आणि मग ह्याच्यावरचे पट्टे पाहिले की लोकांना असं वाटतं हा पण विषारीच आहे की काय, पण हा बिनविषारी हा असं पण. चला आपण पॅक करूया त्याला. हा धर लाव.
लावू त्याला पकडा. बाई, असं जोरात हात लागला तर.
पहिल्यांदा हात लावला असं.
पण ऑक्सिजन पाहिजे असेल ना, असं पॅक केल्यावर काय
थोडाफार
ह्या बॅगेतून जाईल त्याला ऑक्सिजन.
प्रॉब्लेम?
कपड्यातून जातोय.
सापासाठी आमच्याकडे व्यवस्थित असे डबे वगैरे असतात.
डब्बा आहे, बाटली असते.
आता डबे वगैरे काय आणले नाही, तुमचा फोन आला म्हटलं.